चला तर मग सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि खूप दिवसांनी रेसिपी टाकत आहे. तर आजची रेसिपी आहे मोड आलेल्या मुगाचे भजे. तर इथं मी मोड आलेले मूग घेतलेले आहे. 4 हिरव्या मिरच्या, लसण, अद्रक, कोथिंबीर घेतली. हे मिक्सरमधून काढून घेतलं. याची बारीक पेस्ट करून घेतली आणि त्यामध्ये 1 वाटी रवा टाकलेला आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकलं. चवीपुरते मीठ टाकलेलं आहे आणि आता मिक्स करून घेऊया. आता माझा विचार होता डोसे करायचा, पण विचार बदलला आणि त्यामुळे परत मी एक मोठा कांदा घेतला आणि त्यामध्ये उभा चिरून टाकला आणि चिमूटभर सोडा टाकलेला आहे खाण्याचा. इकडं मी तेल ठेवलेलं आहे, तेल आपलं तापलेलं आहे. चला तर आता पटापटा भजे करून घेऊया. हे बघा, भजे खूप छान आणि कुरकुरीत झालेले आहे. मुलांना फार आवडतात. चला तर मग हे बघा, मोड आलेल्या मुगाचे भजे मी कशाप्रमाणे केले ते तुम्ही बघा आणि माझ्या पद्धतीनं करून बघा. कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि मला सपोर्टची गरज आहे. तुम्ही सबस्क्राईब आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. चला तर सगळ्यांना परत एकदा श्री स्वामी समर्थ.